दरोड्याच्या तयारीत असलेल्या चौघांना पोलिसांनी घेतले ताब्यात, अठ्ठावीस धारदार चाकू केले जप्त. नाशिक रोड पोलिसांनी दरोड्याच्या तयारीत असलेल्या चार आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून अठ्ठावीस धारदार चाकू, एक धारदार कोयता, मिरचीची पूड व सुती दोरी असा मुद्देमाल मिळून आला. नाशिक रोड पोलीस ठाण्यात सदर संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. ताब्यात घेतलेल्या आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना दिनांक चोवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. याबाबत नाशिक परिमंडळ दोनचे उपायुक्त किशोर काळे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार. अ, काल नाशिक रोडचे आमचे डीबीचे पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी ती माहिती आमच्या पी आय सपकाळे साहेबांना दिली आणि त्याच्यानुसार डीबी इन्चार्ज अजित पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये एकूण चार इसम आहेत ज्यांची अ, नावं निष्पन्न झालेली आहेत आणि एक इसम आहे जो नावं निष्पन्न झाली मात्र तो आता सध्या फरार आहे. असे एकूण पाच लोकांना, ज्याच्यामधले रवी भोई, शिवा वैदू, त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे यामधील दोन आहेत राहणारे कल्याणचे आणि दोन आहेत राहणारे जळगावचे, असे चार आरोपी आणि एक आरोपी आहे तो सध्या अजूनही फरार आहे. त्या पाच आरोपितांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास अठ्ठावीस असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहेत आणि सोबत एक कोयता, त्यानंतर एक रस्सी आणि अ, त्या ठिकाणी एक अ, तिखटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. यांचा उद्देश हा दरोड्याचा होता असं साक्षीदर्शन दिसून येतो. त्याच्यावरून रिलेव्हंट प्रोव्हिजन्स खाली गुन्हा देखील नाशिक रोडला दाखल करण्यात आलेला आहे. याच्या बाबतीत फर्दर आणखी नेमके कोणी साथीदार आहेत काय किंवा यांचा नेमका उद्देश काय होता याच्या संदर्भाने पुढील तपास सुरू आहे. सदर चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही नाशिक रोडच्या डीबी टीमचं कौतुक करतो आणि त्यांना यथोचित बक्षीस देखील त्या ठिकाणी दिलं जाईल असं जाहीर देखील. धन्यवाद.
A M P news network, Nashik road.